हॅलो, ऐक ना, एक खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. मी तुला लोकेशन सेंड करते, तू प्लीज तिथे ये ना. ते बाकीचं काम सोड, पण तू पटकन ये लगेच. हो.
काय गं, कशाला बोलवलं एवढं घाई घाई? काय काम होतं तुझं?
एक गुड न्यूज पण आहे तुला. खूप महत्वाची गोष्ट मला सांगायची आहे. कसं सांगू मला समजत नाहीये.
का बरं, पण काय झालं?
I am pregnant.
काय? हे काय बोलतीये तू? पागल झाली का?
असं का वागतोयस तू?
एक काम करू आपण, माझ्या ओळखीचे डॉक्टर आहे, बघू शकतो.
प्लीज असं नको बोलू ना. हे बाळ पाडायला नको लावू. हे बाळ आपलं आहे ना. आणि तू बोलला होता आपण लग्न करू, आपण लग्न करू ना, प्लीज.
जर हे बाळ पाहिजे असेल तर माझ्या जीवनातून निघून जा, मला बाकी काय माहिती नाही.
ऐक ना, असं नको. तर मी या बाळाला जन्म देणार. एका मुलीचं नाही तर एका आईचं वचन.